मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत राज्यातील सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी दिवस रात्र अर्जाची पडताळणी केली कामे केली मात्र अद्यापपर्यंत त्यांना एका अर्जामागे पन्नास रुपये असे अतिरिक्त पैसे न मिळाल्याने सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे याचना केल्या आहेत आम्हाला जर अतिरिक्त पैसे मिळाले नाही तर आम्ही आंदोलन करू पुढे कोणत्याही योजनेत काम करणार नाही असा सुद्धा इशारा यावेळी देण्यात आला नमस्कार मुख्यमंत्री साहेब आम्ही सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस आम्ही तुमच्यापर्यंत ही गोष्ट पोचवण्याचा प्रयत्न करता या या व्हिडिओद्वारे की आम्ही तुम्ही जी नवीन योजना सुरू केलेली आहे म मा, माझी लाडकी बहीण या योजनेद्वारे जे फॉर्म आम्ही सबमिट केले रात्रंदिवस एक करून आम्ही सगळे फॉर्म सबमिट केले रात्रीचे तीन तीन वाजेपर्यंत आमच्या सगळ्या बहिणींनी फॉर्म भरलेले आहे तरी तुम्ही त्याची काहीही दखल न ना घेत नाही घेतली व सगळ्या लाभार्थ्यांना तुम्ही तीन तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात पाठवले पण आमच्या आम्हाला जुन्या ॲपवरचे एकाही फॉर्मचे अजूनही पैसे पोहोचलेले नाही तर नवीन ॲपचं तर दूरच राहिलं तरी सर आम आमची एवढी विनंती आहे की आम्हाला आमच्या फॉर्मचे लवकरात लवकर पैसे पोचवण्याचा प्रयत्न करावा आम्ही अंगणवाडी सेविका अंगणवाडी सांभाळून सर आम्ही तुमच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचून आम्ही फॉर्म भरलेले आहे रात्रंदिवस एक केले साहेब सगळ्या लाभार्थ्यांना त्यांच्या अकाउंटला पैसे येत आहे तीन तीन हजार रुपये मग आम्ही आम्हाला जे इन्सेंटिव्ह मिळणार होता पन्नास रुपये एका फॉर्म मागे तो आम्हाला मिळालाच पाहिजे अशी आमची कळकळीची विनंती आहे शिंदे साहेब ही विनंती तुम्ही आमची मान्य करावी सर्वजण एकादमच बोल मी अंगणवाडी सेविका आज आम्ही लाडकी बहीण योजनेचे कमीत कमी दोनशे दोनशे फॉर्म सगळ्यांनी भरलेले आहे आज आमच्या आमच्यामुळे सर्व महिलांचे फॉर्म भरल्या गेले आणि सर्व महिला पात्र झालेल्या आहेत आम्ही जर हे काम केले नसतं तर आज कुणालाही हा लाभ मिळाला नसता म्हणून तुम्ही आम्हाला जे पन्नास रुपये कबूल केले होते द्यायचे ते आम्हाला त्वरित मिळण्यात यावे नाहीतर आम्ही या विषयावर आंदोलन करू आणि आमची या या योजनेस आम्ही जे पात्र लाभार्थी आहे त्यांना सुद्धा आम्ही आमच्यासाठी सहभाग घेऊन त्यांना सुद्धा आम्ही आमच्या आंदोलन करण्यास भाग पाडू आणि यापुढे आम्ही कोणते पण योजनेला आम्हाला पैसे आम्हाला मिळाले नाही तर आम्ही तुमच्या कुठल्याही योजनेला हात देणार सहकार्य करणार नाही साहेब यानंतर कोणती योजना आली तर आम्ही जे राबवणार नाही अंगणवाडी तर्फे तुम्ही आणि पुढे साहेब आता विचार करा पुढे आता विधानसभेच्या निवडणूक आहे त्याला आम्ही तुम्हाला पूर्णपणे पाठिंबा देऊ अंगणवाडी सेविका पण आमच्या ज्या मागण्या आहे जे इन्सेंटिव्ह आहे त्या आम्हाला मिळालंच पाहिजे प्रत्येक फॉर्म मागे तुम्ही पन्नास रुपये असं देणार असं तुम्ही जाहीर केलं होतं तर आम्हाला त्याच्या आधी निवडणुकीच्या आधी पन्नास रुपये हा इन्सेंटिव्ह प्रत्येक अंगणवाडी सेविका आणि मदतीसच्या खात्यात जमा झाले पाहिजे बस एवढीच विनंती आहे प्रत्येक काम आम्ही करतो पण त्याचा मोबदला आम्हाला काहीच मिळत नाही सर